नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावीचा इतिहासातील धडा दुसरा, इतिहास लेखन भारतीय परंपरा याचा स्वाध्याय. तर जे काही उत्तरे आपण पाहणार आहोत ती सगळी शॉर्ट असणार आहेत, त्यामुळे तुम्हाला पाठांतरामध्ये काही प्रॉब्लेम होणार नाही. तर चला मग सुरू करूयात. प्रश्न एक अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले सरसंचालक अलेक्झांडर हे होत. हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद फ्रेडरिक मॅक्सम्युलर यांनी केला. ब, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. तर उत्तर आहे चुकीची जोडी the Indian War of Independence eighteen fifty seven, मार्क्सवादी इतिहास. प्रश्न दुसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक, प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना मिळाली. उत्तर, ब्रिटिश अधिकाऱ्यांनी लिहिलेल्या भारताच्या पूर्वग्रह दूषित इतिहासाला भारताच्या विविध प्रांतातील इतिहास लेखनांनी विरोध केला. आपल्या प्रादेशिक वैशिष्ट्यांकडे इतिहासकारांचे लक्ष वेधले गेले. राष्ट्रवादी इतिहास लेखनाचा प्रभाव होताच त्यातून प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना मिळाली. दोन, बखर हा ऐतिहासिक साहित्यातील महत्त्वाचा प्रकार आहे. उत्तर, एक, ऐतिहासिक साहित्यात ऐतिहासिक बखरींचाही समावेश होतो. बखरीत शूर योद्ध्यांचे गुणगान असते. ऐतिहासिक घडामोडी आणि युद्धांची वर्णने असतात. थोर पुरुषांचे चरित्रे आणि त्या काळातील नगरांची वर्णने असतात. तत्कालीन सामाजिक, धार्मिक आणि आर्थिक जीवनाचे चित्र रंगवलेले वर्णने इतिहास लेखनाला उपयुक्त ठरतात. म्हणून बखर हा ऐतिहासिक साहित्यातील महत्त्वाचा प्रकार आहे. तीन, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. एक, मार्क्सवादी इतिहास लेखन म्हणजे काय? उत्तर, मार्क्सच्या विचारांवर आधारित जे इतिहास लेखन केले गेले त्याला मार्क्सवादी इतिहास लेखन असे म्हणतात. या इतिहास लेखनात आर्थिक व्यवस्थेतील उत्पादनाची साधने आणि उत्पादनाच्या प्रक्रियेतील मानवी संबंध यांचा प्रामुख्याने विचार केलेला आहे. प्रत्येक सामाजिक घटनेचा लोकांवर काय परिणाम होतो याचे विश्लेषण करणे हे मार्क्सवादी इतिहास लेखनाचे मुख्य सूत्र आहे. दोन, इतिहासाचार्य व्ही का राजवाडे यांचे इतिहास लेखनातील योगदान स्पष्ट करा. उत्तर, व्ही का राजवाडे यांचे इतिहास लेखनातील योगदान पुढील प्रमाणे आहे. एक, मराठ्यांच्या इतिहासाची साधने असे शीर्षक असणारे बावीस खंड त्यांनी संपादित केले. दोन, इतिहास म्हणजे भूतकालीन समाजाचे सर्वांगीण समग्र जीवन दर्शन होय हा विचार मांडला. तीन, आपला इतिहास आपणच लिहिला पाहिजे हा विचार त्यांनी भारतीय इतिहासकारांना दिला. चार, अस्सल कागदपत्रांच्या आधारे इतिहास लिहिला गेला पाहिजे याबाबत ते आग्रही होते. आणि पाच, मानवी प्रसंगांचे वर्णन इतिहास लेखनात असायला हवे असे त्यांचे मत होते. प्रश्न चार अ, पुढील तक्ता पूर्ण करा. उत्तर पाहूयात आपण. James Mill, The History of British India. James Grant Duff, The History of the Marathas. Mountstuart Elphinstone, The History of India. Shri A Dange, Primitive Communism to Slavery. Doctor Babasaheb Ambedkar, Who Were the Shudras.
ब, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. उत्तर आपण इथे पाहू शकतो, जसं की तारीख ई फिरोजशाही, बाबर, राजतरंगिणी आणि कृष्णाजी अनंत सभासद. पाच, पुढील संकल्पना स्पष्ट करा. एक, प्राच्यवादी इतिहास लेखन. उत्तर, अठराव्या शतकाच्या उत्तरार्धात युरोपातील अभ्यासकांमध्ये पूर्वेकडील संस्कृती आणि देश यांच्याबद्दल कुतूहल निर्माण झाले होते. या कुतूहलापोटी भारतीय संस्कृतीचा अभ्यास करणारे युरोपीय अभ्यासकांना प्राच्यवादी अभ्यासक असे म्हणतात. या प्राच्यवादी अभ्यासकांनी भारतीय संस्कृती, इतिहास, येथील विविध भाषा व धर्म यांचा अभ्यास करून इतिहास लेखन केले. या लेखनाला प्राच्यवादी इतिहास लेखन असे म्हणतात. दोन, राष्ट्रवादी इतिहास लेखन. उत्तर, एक, एकोणीसाव्या शतकात भारतात इंग्रजी शिक्षण पद्धती सुरू झाली. या पद्धतीत शिकून तयार झालेली इतिहासकारांनी भारताच्या वैभवशाली प्राचीन इतिहासाविषयीची जाण आली. आत्मजाणीव निर्माण झालेल्या या इतिहासकारांनी भारतविषयी जे इतिहास लेखन केले त्या लेखनास राष्ट्रवादी इतिहास लेखन असे म्हणतात. भारताच्या इतिहासातील सुवर्णकाळ शोधून त्यावर लेखन केले. राष्ट्रवादी इतिहास लेखनामुळे ब्रिटिशांविरुद्धच्या स्वतंत्र लढ्यास प्रेरणा मिळाली, तसेच प्रादेशिक इतिहास लिहिण्यालाही चालना मिळाली. तीन, वंचितांचा इतिहास. उत्तर, समाजाने ज्यांना सर्व अधिकारांपासून वंचित ठेवले अशा समूहांच्या इतिहासाला वंचितांचा इतिहास असे म्हणतात. दोन, मार्क्सवादी इतिहास लेखनाच्या परंपरेतून वंचितांचा इतिहास लिहिण्याची परंपरा सुरू झाली. तीन, इटालियन तत्वज्ञ अँटोनियो ग्राम्शी याने इतिहास लेखनाची सुरुवात सर्वसामान्य लोकांपासून करण्याची कल्पना मांडली. भारतात महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखनात वंचितांच्या इतिहासाचा विचार दिसून येतो. लोकपरंपरा हे वंचितांच्या इतिहास लेखनाचे एक महत्त्वाचे साधन मानले जाते. तर स्वाध्याय पूर्ण झाला आहे आणि जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा आणि अजून असेच व्हिडिओसाठी Study Spark Tutorialsला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.